आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS.
लाभार्थी वंचित. नमस्कार, आपण पाहत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. आज चिंचोली पिंपरी येथील घरकुल लाभार्थ्यांनी जामनेर तहसीलदार, गट विकास अधिकारी तसेच जलसंपदा मंत्री, आपत्ती व्यवस्थापन मंत्री मुंबई आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव यांना निवेदन सादर केले. या निवेदनात गंभीर मुद्दा उपस्थित करण्यात आला की महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेत मनरेगा घरकुलाचे काम सुरू केल्यास लाभार्थ्यांना वीस हजार ते सत्तावीस हजार रुपये मंजुरी मिळणे अपेक्षित असते. मात्र दोन हजार सोळा मध्ये इंदिरा गांधी आवास योजना सुरू असतानाही लाभार्थ्यांना ही मजुरी मिळाली नव्हती. लाभार्थ्यांचे म्हणणे आहे की दोन हजार तेवीस मध्ये पुन्हा एकदा गट विकास अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या चुकीमुळे जॉब कार्ड मॅपिंग अयोग्यरित्या झाले. परिणामी गोरगरीब घरकुल लाभार्थी मंजुरीच्या लाभापासून वंचित राहिले. याबाबत वेळोवेळी गट विकास अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करूनही कोणतीही दखल घेतली गेली नाही, असा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. ही केवळ तांत्रिक चूक नसून प्रशासनातील निष्काळजीपणामुळे जनतेचे थेट नुकसान होत आहे, असा सूर निवेदनात दिसून आला. लाभार्थ्यांनी स्पष्ट मागणी केली आहे की संबंधित अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित करावी, जॉब कार्ड मॅपिंगची चूक तातडीने सुधारून लाभार्थ्यांना न्याय द्यावा, गोरगरीब जनतेला वेठीस धरण्याचा प्रकार तातडीने थांबवावा. या प्रकरणात आता प्रशासन कोणती भूमिका घेते आणि जबाबदार जबाबदारी कोणावर निश्चित केली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पुढील घडामोडीसाठी सब सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा आणि या बातमीविषयी असणाऱ्या आपल्या प्रतिक्रिया नोंदवायला नक्की विसरू नका. आपण आज तहसीलला आलेले आहोत. कोणत्या गा गावावरून आलेले आहे, कोणती ग्रामपंचायतवरून आणि काय समस्या घेऊन आलेले आहोत?
आम्ही चिंचोली पिंपरीतून आले. हे जे सर्व आहेत हे लाभार्थी आहेत.
हम्म.
त्यांना घरकुलाचे जे रोयोमधून आणि की एम आर जी एसमधून जे अठ्ठावीस हजार रुपये लोकांना मिळतात, या अठ्ठावीस हजारांचा म्हणजे मॅपिंग चुकवली यांनी. मॅपिंग चुकवण्यामागे यांचं कारण एकच की ध्येय पूर्ण टार्गेट जे ते पूर्ण करण्या करण्यामध्ये ग्रामपंचायत काय तुम्हाला देते डॉक्युमेंट ते न घेता ऑनलाईन काही करायचे. असे या पूर्ण तालुक्यामध्ये जवळपास आज रोजी सोळाशे रुपये सोळाशे लोक या लाभापासून वंचित आहेत.
हम्म, हम्म.
आणि जर काही क्लिअर नाही झालं तर जवळपास साडेचार कोटी रुपये या लोकांनी वंचित राहते. असाच प्रकार तत्कालीन गटविकास अधिकारी सोळा सतरामध्ये सुद्धा होते. त्यावेळेस रमाई सॉरी इंदिरा इंदिरा आवास हे घरकुल होते, त्यावेळेससुद्धा एम आर जी एस अंतर्गत सोळा हजार देणे क्रमप्राप्त होते.
इंदिरा आवास.
हं, हं.
तेव्हाही श्रीकृष्ण इंगळे साहेब यांनी एका रात्रीत अकराशे घरकुल फायनल करून त्यावेळेस लोकांचे जवळपास एक कोटी पासष्ट लाख रुपयांचे नुकसान केलेले आहे.
हं, हं.
त्यावेळेसही पैसे दिले नव्हते. तर आता हे त्यांना निवेदन दिलं, त्यानंतर आता तहसीलदार साहेबांना दिलं, आता यानंतर गिरीश भाऊ महाजन यांच्या कार्यालयात आम्ही निवेदन देणार आहे.
देणार.
मी चिंचोली पिंपरी येथील घरकुल लाभार्थी असून दोन हजार सोळा साली इंदिरा आवास योजनेअंतर्गत एम आर जी एस या अंतर्गत जे पैसे मिळणार होते ते पंचायत समितीच्या गलथान कारभारामुळे मिळाले नाही. दोन हजार तेवीसला असेच आमच्या चिंचोली पिंपरी येथील पन्नास साठ लाभार्थी आहेत की त्यांना सत्तावीस हजारापासून ते आज वंचित राहत आहेत. कारण आम्ही वेळोवेळी बी डी ओ साहेबांना पत्रव्यवहार केला, स्वतः आमचे गावचे माजी सरपंच विनोद भाऊ भेटले, परंतु आमचा काहीच फायदा झाला नाही आणि लाभार्थी गोरगरीब जनता वेठीस धरण्याचा हा पंचायत समितीचा प्रकार असून दोन हजार तेवीसमध्ये आमचे जवळपास पंचवीस तीस लाभार्थी होते आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये आमचे जवळपास पन्नास ते साठ सत्तर लाभार्थी आहे की ते आज सत्तावीस हजारापासून वंचित राहत आहे. तर माननीय तहसीलदार साहेबांना तसे बी डी ओ साहेबांना आमचं एक निवेदन आहे की बुवा त्यांनी आमच्या या जॉब कार्ड मॅपिंगच्या चुकीमुळे लाभार्थी आम्ही वंचित राहत आहेत, तर लाभार्थी वंचित राहू नये, त्यांनी त्यासाठी काहीतरी तरतूद करावी, तशी गव्हर्नमेंटकडे तसं त्यांनी मागणी करावी आणि आमच्या या लाभार्थ्यांना लाभ मिळावा हीच आमची विनंती आहे. अन्यथा आम्ही आम्हाला माननीय काळे साहेबांनी आता पंधरा दिवस दिले आहेत, या पंधरा दिवसात त्यांनी आम्हाला न्याय मिळण्यात मिळाला नाही तर आम्ही तिथे अमर उपोषण बसणार आहेत. तसे अमर उपोषणाची पूर्ण तरतूद करून आम्ही अमर उपोषणासाठी बसणार आहेत. धन्यवाद.